लक्ष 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 लक्ष.
सेवेची 37 वर्षाची यशस्वी वाटचाल पूर्ण करून वसंत सुपारे सर सेवानिवृत्त. पदवीधर प्राथमिक शिक्षक, निफाड नंबर 1, तालुका निफाड येथील ज्येष्ठ शिक्षक श्री वसंत पांडुरंग सुपारे सर यांचा 37 वर्षाच्या प्रदीर्घ, गुणवत्तापूर्ण आणि निष्ठावान सेवेनंतर नियत वयोमानानुसार दिनांक 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्ती झाली. त्यांच्या सेवापूर्ती निमित्ताने शनिवारी दिनांक 12 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता महालक्ष्मी लॉन्स, रसलपूर फाटा, निफाड येथे भावूक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केशव तुंगार, शिक्षक अधिकारी, योजना विभाग या होत्या. कार्यक्रमात सर्व आजी माजी अधिकारी, पंचायत समिती निफाडचे पदाधिकारी, कर्मचारी वृंद तसेच निफाड शहरातील राजकीय, शैक्षणिक, सामाजिक व विविध क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब भवर, शारदाताई कापसे, नगराध्यक्ष, निफाड नगरपंचायत, अनिल अण्णा कुंदे, उपनगराध्यक्ष, निफाड नगरपंचायत, शिवा सुराशे, माजी सभापती, रत्नमाला कापसे, माजी नगराध्यक्ष, देवदत्त कापसे, माजी नगरसेवक, सागर निकाळे, पत्रकार व संस्थापक, माणुसकी फाउंडेशन, विक्रम रंधवे, जिल्हा प्रमुख, शिवसेना युवासेना, विलास निर्भवणे सर, व्हाईस चेअरमन, संजय गाजरे, संचालक, अर्बन बँक, सुनील निकाळे, सरचिटणीस, येवला मुक्ती प्रतिष्ठान, भारद्वाज पगारे, नंदू कापसे, संजय गाजरे, युवक काँग्रेसचे सचिन खडताळे, गोसावी दत्तू, विनायक शिंदे, बाळनाथ शिंदे, दिलीप कापसे, रखमाजी सुपारे, मोरे चंद्रशेखर, रमा मोरे, भारती सुपारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी केलं. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ व समिती निफाडचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन समस्त सुपारे परिवार, दाभाडी आणि निफाड तालुक्यातील सर्व शेतकरी वृंद यांच्या वतीनं करण्यात आलं. कार्यक्रमात सुपारे सरांच्या कार्याची प्रशंसा करत अनेकांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा शेवट सत्कार समारंभ, मनोगते व स्नेहभोजनाने झाला. संपूर्ण वातावरण हे स्नेह, आदर व कृतज्ञतेने भरले होते.
एकंदरीत माझी 37 वर्षे सेवा झालेली आहे. सेवेची सुरुवात माझी सुरगाणा तालुका गुई वनवासी कल्याण आश्रम असं अनुदानित आश्रम शाळा गुई या ठिकाणी झालेली आहे. अतिशय त्यावेळेचा काळ खडतर होता, पायी जावं लागत होतं, पुडाच्या भिंती होत्या, गळक्या इमारती होत्या. अशा कठीण परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मी काम केलेले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या प्रती असलेलं प्रेम हे वाखाणण्याजोगं असं आहे. आज त्या ठिकाणी बघितलं तर नाशिकसारख्या मोठ्या मोठ्या इमारती त्या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर मी जिल्हा परिषद या सेवेमध्ये 5/1/93 पासून सेवेत आरंभ केला. सुरुवातीची जिल्हा परिषद शाळेची सेवा माझी पेठ तालुक्यात कोळुष्टी या ठिकाणी झाली. 3 वर्षे त्या ठिकाणी काम केल्यानंतर माझी नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी बदली झाली आणि नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी जवळजवळ 15 वर्ष सेवा केली. सगळ्यात सुंदर सेवा त्या नांदूर मध्यमेश्वर या गावात झाली. तिथून माझी बदली सोनेवाडी या ठिकाणी झाली. सोनेवाडीहून सुरगाणा तालुक्यात 2 वर्षे बदली झाली आणि पुन्हा योगायोगाने सोनेवाडी या गावातच बदली होऊन आलो. अशी एकंदरीत सेवेची वाटचाल 37 वर्षे माझी झाली. धन्यवाद.
सरांची सेवा खूप छान झाली आणि सरांनी जे सगळे लोक जमवले आहेत त्यांचं प्रेम आणि ह्या लोकांनी दिलेलं प्रेम हे खूप वाखाणण्याजोगं आहे. आज जो प्रसंग होता ना तो असं वाटतच नव्हतं की आमचा शिक्षकांचा काही सोहळा आहे असं. म्हणजे आज फक्त नातेवाईक, मित्रपरिवार आणि प्लस आमचे शिक्षक असा सोहळा वाटला. अगदी खूप छान आनंद आला आम्हाला सगळ्यांना. एकदम छान सोहळा झाला असा आमचा. धन्यवाद.
कोणाला भेटतील त्यांना परत पुन्हा एकदा भेटल्यानंतर त्यांची ओळख कोणाला करून द्यावी लागत नाही. माणसाला माणसं जोडण्याचं काम त्यांनी आयुष्यामध्ये केलं आणि त्यांच्या एकंदर आयुष्यामध्ये जे त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे, विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये केलं असेल, ज्या ज्या गावामध्ये जाऊन काम केलं असेल, ती सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं अधिकच सांगण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या मनोगतामधून ते सर्व त्या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांची परिस्थिती अतिशय त्या ठिकाणी वाईट झालेली आहे. ज्या ज्याही ठिकाणी प्रामाणिकपणे काम होतं त्याच जिल्हा परिषद शाळांमधला पट मला त्या ठिकाणी व्यवस्थित दिसतो बागडे सर, परंतु काही ठिकाणची परिस्थिती फार वाईट आहे. मग आपल्याला आम्ही सुद्धा एक जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो. मी काल परवाच एक कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये गेलो होतो. तिथं जे 500चा पट असायचा तो आता 100-125 वर आलेला आहे, म्हणजे 75% संख्या घटली. मग हे घटत असताना आपण कुठे जर प्रसिद्धीला कमी पडतो का? आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्याकडे सगळंच आपण देत आलेलो आहे. आमच्यासारखे विद्यार्थी घडले असतील किंवा आतापर्यंत जे जे कलेक्टर असतील किंवा जे जे मंत्रालयामध्ये मोठे अधिकारी असतील, ते सर्वच सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकले. पण जिल्हा परिषद शाळा कुठे कमी पडल्या? जिल्हा परिषद शाळा कमी पडल्या फक्त नसतीपासून आपण लांब राहिलो. खाजगी शाळांमध्ये एखादं आपण जर पाहिलं, इंग्लिश मीडियम असेल किंवा इंटरनॅशनल स्कूल असेल, काय नावं देता येतील ते नावं त्यांनी दिली आणि त्या माध्यमातून पालक त्या ठिकाणी भाळले आणि त्याच्याकडे आकर्षित झाले. त्यांचा युनिफॉर्म वेगळा असेल किंवा अनेक त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने फॅसिलिटी देण्याचं काम त्यांनी केलं. पण शिक्षण ही विदाऊट फॅसिलिटी खऱ्या अर्थानं शिक्षण त्या ठिकाणी मिळत नाही. मग हे आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्याला लोकांपर्यंत जावं लागेल आणि लोकांमध्ये समजावून सांगावं लागेल की आम्ही यांच्यापेक्षा किती पुढे आहोत आणि आम्ही कसे आहोत. आपण सर्व करतो, पण आपण आपली जी पब्लिसिटी आहे किंवा आपली जी जाहिरात आहे ती आपल्या जिल्हा परिषद शाळांची.
परंतु अनेक सेवा आमच्या गावामध्ये दोघांनी या ठिकाणी त्यांच्या धर्मपत्नी आणि त्यांनी अनेक दिवस सेवा केली. निर्भवने सर त्यांच्या जोडीला होते. हायस्कूल आणि मराठी शाळेचं एकच ग्राउंड होतं. अतिशय छान असं वातावरण त्या काळामध्ये त्यांनी दोघांनी बी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने त्या त्या ठिकाणी ठेवलं. माणूस असा दिसतो याला एक कारण आहे. पगारे साहेब, आम्ही अनेक माणसं सर्व्हिसला किंवा अनेक कार्यकर्ते बघतो, समोर आल्यानंतर माणसाने जे रक्ताचं नातं असतं त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा माणूस बोलतो किंवा बघतो आणि आपल्या हृदयातून जेव्हा आपल्याशी बोलतो, त्या माणसाच्या हृदयामध्ये आपल्याबद्दल किंवा या माणसाने ही माणसं जर जमले याला काही कारण असतं का? जो माणूस हृदयापासून आपल्याशी बोलतो निश्चित त्याला प्रेम वाढतं, निश्चित त्याच्या दोस्ती होती आणि समोरच्याला सुद्धा वाटतं नाही काहीतरी साला इथं काहीतरी आहे देण्यासारखं आहे. आपण सगळ्या नेते मंडळींना सरांना सूचना केल्या, परंतु मी एकच सूचना करतो सर, आपल्या आयुष्यामध्ये आपली धर्मपत्नी ही एक सुजान नागरिक म्हणून किंवा एक धर्मपत्नी आपल्याला मिळालेला आहे. आपल्या राहिलेल्या आयुष्यामध्ये आपण निर्भवने सर 2 मिनिटं, आपल्या राहिलेल्या आयुष्यामध्ये आपण काय करायला, कारण आपला समाजामध्ये अनेक विद्यार्थी बाहेर बसलेले आहे, सगळे विद्यार्थी बसलेले आहे, परंतु आपल्याला एक कीट लागलेली आहे सध्या. जे आमचा तरुण देशाला देशासाठी असणारा तरुण, हा तरुण सध्या व्यसनाकडे वळत आहे आणि तो चाललेला आहे. समाज कोणताही असू द्या, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अनेक विद्यार्थी तुम्ही ओळखता बघत असताल. तुमच्या आयुष्यात काय तुम्हाला लिहायचं, लिहिणारा सगळा वर्ग आपल्याला सगळं.
व्यासपीठ, आजचे सत्कार मूर्ती श्री वसंत पांडुरंग सुपारे सर आणि त्यांच्या सौभाग्यवती सौभाग्यवती भारती वसंत सुपारे मॅडम आणि पुढे उपस्थित असलेले गुरुजन वर्ग, प्रत्येक जण कधी ना कधीतरी भावी काळात किट्टे सर रिटायर होणार आहे आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व आमच्या लाडक्या बहिणी, माता भगिनी, खरं तर संत येतात तेव्हा संस्काराची शिदोरी आपल्याबरोबर येते आणि वसंत येतात त्यावेळेस निसर्गाची खऱ्या अर्थाने पालवी आपल्या समोर येत असते. आणि म्हणून संत आणि वसंत यातील हे साम्य विचारांच्या माध्यमातून जर आपण बघितलं, आदरणीय सुपारे सरांचं कार्य खूप चांगलं या ठिकाणी आपण ऐकलं. सरांचे वडील श्री पांडुरंग आणि आई पार्वती यांच्या कष्टाची जाण ठेवून या परिवाराने आदरणीय सरांनी आयुष्याचा हा प्रवास या ठिकाणी पुढचा आखला. वडील म्हणाले आईला दिव्याची वात कमी कर, मला आता झोपायचंय. वडील म्हणाले आईला दिव्याची वात कमी कर, मला आता झोपायचंय. मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात मोठी कर, मला आता अभ्यास करायचा आहे. रात्रभर आई दिव्याची वात कमी अधिक करत राहिली आणि आयुष्यभर वडील आणि मुलांमध्ये जळत राहिली ती आई असते. आणि म्हणून त्या आईला खऱ्या अर्थाने या ठिकाणी नमन करतो. आई घराचं अस्तित्व तर वडील घराचं मांगल्य आणि खऱ्या अर्थाने त्या वडिलांनाही नमन करतो. पती पत्नीची जर जोडी बघितली सुपारे सरांची तर मला असं वाटतं त्या काळात आणि आजही 36ला 36 गुण सर तुमचे जुळलेले असतील, अशी खऱ्या अर्थाने चांगली जोडी या ठिकाणी आपण सर्वजण बघतो. सर, आपण आयुष्यामध्ये जे कष्ट केले या कष्टाचं खऱ्या अर्थाने चीज झालं असं मला वाटतं. आपल्या कष्टाचे व्हावे चांदणे, यशाचा चंद्र दिसावा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा सोनेरी इंद्रधनुष्य असावा. खरं तर या सुपारे परिवाराच्या बाबतीत मी असं बोलेल, सर माझी बहीण आहे रेणुकाताई जाधव, रेणुका बापूसाहेब जाधव यांच्या समोर सरांचं घर त्या ठिकाणी आहे. नेहमी सरांची भेट आमची त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून सरांच्या बाबतीत मी असं बोलेल की एकटे राहणे जमलेच नाही, माणसांना टाळणे जमलेच नाही, कष्टाची भाकरी गोड लागली, लुटावे कुणाला कधी जमलेच नाही, चेहरा आरशासारखा स्वच्छ होता, मुखवटे लावणे जमलेच नाही आणि प्रत्येक वेळेस तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मिळाली, आजपर्यंत काही कमी पडलेच नाही, आजपर्यंत काही कमी पडलेच नाही. आणि म्हणून सर पुन्हा एकदा आपल्या या सेवापूर्तीच्या क्षणाच्या, खरं तर आज एका डोळ्यामध्ये आसू आणि एका डोळ्यात हसू अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. हसू यासाठी की 37 वर्षाची ही सेवा करत असताना आज आपण त्या सेवेशी प्रामाणिक राहून अनेक ठिकाणी आदिवासी भागात या ठिकाणी काम केलं. शून्यातून विश्व निर्माण करणारा हा सुपारे परिवार आपण खऱ्या अर्थाने बघत आहोत. त्यांच्या भावांच्याही या ठिकाणी गोष्टी आम्ही सर ऐकल्या शिंदे सर, आणि म्हणून सरांना मनापासून या ठिकाणी सेवापूर्तीच्या शुभेच्छा देतो. आपलं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आहेच, ते अजून चांगलं हो. आपल्याला मी परमेश्वराला विनंती करेल, आपणास गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, भीष्माचं वचन, कर्णाचं दान, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद, रायगडाचं श्रीमंतपण, जाणतेपण आपणास लाभो. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने आपलं आयुष्य प्रेरित झालेलं आहे आणि अजून अधिकाधिक प्रेरित हो. पुन्हा एकदा या सेवापूर्ती सोहळ्याच्या मी माझ्या रंदवे परिवाराच्या वतीनं, निफाड नगर पंचायतच्या वतीनं, नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाग्य समजेल की बऱ्याच सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला तुंगार साहेब आपण बरोबरच भोयर साहेब आपण उपस्थित आहे, परंतु अतिशय प्रगल्भ असलेली, हुशार असलेली माणसं बागडे सर निफाडकरांच्या नशिबी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राहायला सगळे निफाडमध्येच आहे काय असं वाटतं. अनिल पाटील कुंदे असतील, देवदत्तजी तुम्ही असाल, विक्रमराव तुम्ही असाल, सगळीच शिक्षक मंडळी, सगळीच नोकरदार माणसं निफाडसारख्या ठिकाणी वास्तव्यास या ठिकाणी आहे. नशिबान म्हटलं पाहिजे निफाडकरांना. गेली अनेक वर्ष आम्ही सुपारे सरांना पाहतो की सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आपल्या शैक्षणिक कामामध्ये कोणतीही कसूर न ठेवता एक चांगल्या पद्धतीने या भागामध्ये काम त्यांनी आपल्या वयाच्या सेवानिवृत्तीपर्यंत 37 वर्ष अशी प्रदीर्घ सेवा या ठिकाणी दिली. वेळही खूप झालेला आहे, बरेच मान्यवर व्यक्ती या ठिकाणी बोलणार आहे. आणि मला वाटतं सुपारे सरांचे नातेवाईक सोडले तर सर्वच शिक्षक गेली अनेक वर्षे तुम्ही आम्हाला बघताय, ऐकताय आणि आम्ही तुम्हाला पाहतोय, त्यामुळे तुमच्यासमोर जास्त बोलणं संयुक्तिक ठरणार नाही. पण चांगली माणसं या शैक्षणिक वर्षामध्ये सेवानिवृत्त होत आहे, ज्यांनी या तालुक्यामध्ये तुंगार साहेबांच्या कारकिर्दीत असेल, आम्ही पंचायत समितीमध्ये काम करत असताना शिक्षण विभागामध्ये एक चांगलं काम उभं केलं की ज्या अनुषंगानं निफाडच्या या शिक्षक विभागानं जिल्हा परिषदेचे 3-3 वर्षाचे चषक या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनानं आमच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी मिळाले. असे शिक्षक या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. आपली चांगली कारकीर्द वयाच्या 37 वर्षामध्ये आपण सेवा देण्याचं काम, या तालुक्याचं जिल्ह्याचं भविष्य घडवण्याचं काम गेल्या अनेक ठिकाणी केलं. आणि सेवानिवृत्त होताना आपण 58 वर्षाचे वाटतच नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणीतरी सांगत होतं की सर आपण सेवेतून सेवानिवृत्त झाला असाल, परंतु आपला समाजसेवेचा जो वसा आपण घेतलेला आहे, आपल्या परिवाराने घेतलाय. बऱ्याच वक्त्यांच्या मनोगतातून या ठिकाणी ऐकलं की आंबेडकरी चळवळीमध्ये आपला परिवार गेले अनेक वर्ष काम करतोय. या चळवळीच्या माध्यमातून समाजाचं काम करण्याचं, समाजाला दिशा देण्याचं, समाज घडवण्याचं काम आपण भविष्यामध्ये कराल. आपल्या परिवाराला उर्वरित काळामध्ये वेळ द्याल. गेली अनेक वर्ष या परिवाराने आपल्या या शिक्षकी पेशामध्ये आपली सेवा केली. त्या परिवाराला उर्वरित काळामध्ये आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन त्यांना राहिलेल्या त्यांच्या अपेक्षा आपण पूर्ण कराल, अशी अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि शिक्षण विभागाला निफाड तालुक्याच्या उर्वरित काळामध्ये आपलं जे काही मार्गदर्शन लागलं तर समोर बसलेली बरीच कार्यक्षम शिक्षक मंडळ या ठिकाणी दिसते. त्या ठिकाणी आपलं जेव्हा जेव्हा मार्गदर्शन लागेल तेव्हा तेव्हा ते आपण द्याल ती अपेक्षा.
Nashik Laksh News bureau report, Nashik.